पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा येथे OBC नेते Lakshman Hake यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील लोणंदकडे जात असताना Lakshman Hake नीरा या ठिकाणी चहा घेण्यासाठी एका हॉटेलमध्ये थांबले होते आणि याची माहिती Maratha तरुणांना मिळताच हॉटेलच्या बाहेर येऊन Maratha तरुणांनी हाके यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. यानंतर पोलिसांनी तातडीने यात धाव घेत मध्यस्थी केली आहे. Manoj Jarange यांचं मुंबईमध्ये Maratha आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर Maratha तरुण संतप्त झालेले आहेत. त्यातच Lakshman Hake हे Maratha आंदोलकांच्या विरोधात बोलत आलेत आणि यातूनच हाके यांच्या विरोधात ही घोषणाबाजी करण्यात आल्याचं बोललं जात आहे. त्यावेळी Lakshman Hake यांनी थेट रस्त्यावर बसूनच या सर्व विरोधी आंदोलनाचा निषेध व्यक्त केला. तर येळकोट येळकोट जय मल्हार, OBC एकजुटीचा विजय असो अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या. एकूणच दोन्ही बाजूकडून यावेळी जोरदार घोषणाबाजी झाली आहे. नेमकं काय घडलं? पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील नीरा येथे OBC नेते Lakshman Hake यांच्या विरोधात Maratha तरुणांनी जोरदार घोषणाबाजी केली. हाके हे नीरा येथील एका हॉटेलमध्ये थांबले असताना ही घटना घडली. Maratha तरुणांना याची माहिती मिळताच त्यांनी हॉटेलबाहेर जमून हाके यांच्या विरोधात घोषणा दिल्या. तातडीने पोलिसांनी यात मध्यस्थी केल्याने वाद चिघळला नाही. मात्र या घटनेनंतर Lakshman हाकेंनी आपल्यावर हल्ला झाल्याचा दावा केलाय. मात्र Maratha आंदोलकांनी हाके यांचे आरोप फेटाळले नाही. आम्ही केवळ तिथे एक Maratha लाख मराठाच्या घोषणा दिल्या, या पलीकडे कुठलीही घोषणा दिली नाही असंही या आंदोलकांनी म्हटलं आहे.
चला काय असलं किरकोळ गोष्ट.
आमच्या इथं Maratha गरजवंत मराठ्यांचं हक्काचं आरक्षण आहे.
अरे माहिती आहे मला.
आमच्या हक्काचं आरक्षण आहे.
हा, आम्ही इथंच बसणार आहे. बघू काय करतो मग, बघू काय करतो.
बसा की, बसा की, आम्ही कुठं अडवलं तुम्हाला? बसायला कधी अडवलंय कुणाला?
आम्ही काय अल्पसंख्याक आहे मग.
कधीच कुणाला अडवत नाही. तुमची लोकशाहीने सगळ्यांना अधिकार दिलाय. फक्त तुम्ही आमच्या अधिकारावर येऊ नका.
पोरांना बोलवा सगळ्यांना. व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल करा. हा घेराव घातलेला इथं लोणंदमध्ये.
नाही, तुमची काय भूमिका इच्छा स्पष्ट घ्या. आम्ही लोकशाहीत वागणारी माणसं आहोत.
लोणंद निरा निरा निरा.
आम्हाला कोणाच्या हक्काचं नकोय. आमच्या हक्काचं आम्हाला मिळावं यासाठी आमचा लढा आहे.
हो,
अरे आम्ही प्युअर धनगरच आहे. हे आम्हाला नका सांगू ते.
आम्ही धनगराची अवलाद आहे.
ते आम्हाला असली भाषा नका.
आम्ही Maratha आहे, आम्ही मराठाच आहे.
आम्ही धनगरच आहे प्युअर. हा, हे काय असले काय?
हा, आम्ही तुमच्या मार्गाने का रोड
हा, तुम्ही तुमच्या मार्गाने का, आम्ही आमच्या मार्गाने. ती सांगायची गरज नाही
अरे तुम्ही इथं आल्या,
अडवायला आमची बी गाव आहे ती.
कोणाला हे का.
इथं असं समोर येऊन अडवणं हे ते बरोबर नाही ना?
हे इथं बसू आपण खाली.
का असं बरोबर नाही ना भाऊ?
तर अहो, यांची काम आहे.
आपली का खानदानी दुश्मन आहे का? हा हा, येस येस, लढा.
आमच्या आरक्षणासाठी
अरे तुम्ही तुमच्या पद्धतीने लढा.
बघू.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे OBC एकजुटीचा
येळकोट येळकोट जय मल्हार.
हे जरा.
येळकोट येळकोट. अंगाला हात लावायच नाही.
वाकडं काय बोललोय का आम्ही? काय वाकडं बोललोय का? लांबून बोलतोय.
OBC एकजुटीचा. येळकोट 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 येळकोट.
आम्ही कुणावर बोललोय का? आम्ही वाईट कुणाला बोललोय का? मग लांब आम्ही काय बोलतोय का? आम्ही कुणाला काय बोललो सांगा बरं. आम्ही कुणाला काय बोललो बरं?
हॅलो, अरे इकडे या पटकन लवकर जरा, जरा मॅटर चाललाय. नदीच्या पुढे या गाड्या घेऊन लवकर. हॅलो, नदीच्या पुढे या गाड्या घेऊन सगळे आपले पोरांना गाड्या घेऊन या म्हणावं इकडे. अरे इथं गाड्या अडवल्या Maratha आरक्षणवाल्यांनी, या लवकर तर लवकर या.
काय करते बघू.
काय करायचं ते?
मारतोय काय? बसा बसा बसायला कुणी अडवलंय?
हा, बसा ना, बसा ना.
कुणी अडवलंय?
एक Maratha, एक Maratha,
OBC एकजुटीचा.
आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या
येळकोट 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 येळकोट. अरे येळकोट येळकोट.
लाईव्ह करा लोणंद.
ए ती नको, ए ही भाषा आम्हाला नको शिकवू. कमीत कमी मला शिकवू नको. हा, मग सरळ प्रेमाने भाषा वापर, प्रेमाने भाषा वापर, तू तण ठोकतो नको. कमीत कमी आम्हाला नको शिकवू ही भाषा.
अरे ते अरे तुरीची भाषा.
हा, जरा भाषा नीट वापर.
अहो साहेब, आम्ही चहा पित होतो तर हे बाहेर हॉटेलच्या येऊन अरे रावीची भाषा करायला येते.
अरे आम्ही चहा
2 मिनिट इथे
हा,
आम्ही चहा पितोय तर गोष्ट देतो बाहेर येऊन.
अहो चहा पित होतो आम्ही.
अरे आम्ही चाललोय ना चहा पिऊन, ऑन the way आहे. हा अरे हो की मग कायद्यानं घ्या की, कायद्यानं बोला.
अहो कुठं काय चहा प्यायला थांबलो आम्ही तर घोषणा कोण काय करतंय.
कायद्याचा नाही विषय, पण येऊन असा झेंडा धरून आम्ही शिवाजी महाराजांसाठी जीव दिला नाही. आमचे नाहीत का शिवाजी महाराज? शिवाजी महाराज आमचे नाहीत काय?
पण हे चुकीचं आहे ना असं.
अहो पण आम्ही रोडवर चाललोय आणि हे घोषणा देत आहेत येऊन.
अहो काय पळ कुठे नाहीत?
साहेब फोन लावू बघू मारतेत का काय आपल्याला.
अरे काय पळ कुठे नाहीत आम्ही? हा मग असं असं अरे असं हिजड्यावाने येऊन अडवणं हे करणं बरोबर आहे का?
मग घोषणा कशाला देत आहे?
अरे असं अडवणं बरोबर आहे का? हा अरे आम्ही कधी अडवलं का तुम्हाला?
आम्ही कधी अडवायला
हा, अरे अडवायचं असलं तर तुम्हाला तेव्हाच अडवलं असतं आम्ही.
तेवढीच भाषा, प्रेमाने भाषा बोलला ना, प्रेमाने बोलला.
चहा पितोय आम्ही, घोषणा द्यायला लागलो कोणी तर.
अहो सचिन भाऊ, आम्ही चहा, ऐका
आम्ही काय अल्पसंख्याक काय का इथले?
ऐका ना, ऐका.
आम्ही अल्पसंख्याक काय का?
अहो सचिन भाऊ, हे चुकीचं आहे.
आमच्या जीवावर आजपर्यंत उड्या मारल्या तुम्ही.
अहो माणूस चहा घ्यायला थांबले आणि हे बाहेर येऊन घोषणा देत आहेत.
का आम्ही बारामतीत कमी आहे का लोणंदमध्ये कमी आहे?
हा, म्हणजे ह्यांना, अहो ह्यांना वाद करायचा आहे.
हा, आम्ही धनगर, आम्ही शिवाजी महाराजांसाठी जीव दिला नाही. तुम्ही शिवाजी महाराजांच्या नावाने गोष्टी देता.
अहो ह्यांना वाद करायचा आहे मुळात. हो हो हो,
कशाला आपल्यातलं ते निर्माण करायला?
अहो चहा पिऊन आम्ही दोघं चौघ दिसतो म्हणून तुम्ही घोषणा देताय काय?
अहो चुकीचं आहे ना त्यांचं भाऊ. खरंच आमची चूक असली असली तर हे झालं असतं. मी बसतो पलीकडनं.
आता रोडवर अडवायला आलो, आम्ही आमच्या गावात कुणाला तर अडवू मग.
अहो सर, चहा प्यायला थांबलो तर ते धमक्या देत होते बाहेर येऊन.